देशातला सर्वात सुंदर साप आज आम्ही सोडत आहोत. देशातला सर्वात सुंदर जरी असला तर ही सुंदरता खूप महागात पडेल, कारण तुम्ही कुरवाळायला जाऊ नका सुंदर आहे म्हणून. आणि बघू शकता तुम्ही कोणता साप आहे, घोणस, जो की विषारी असतो. पूर्ण जगातला सा- दो- धोकादायक साप. आफ्रिकन मांबा नंतर याचा नंबर लागतो चावण्यामध्ये. एका सेकंदामध्ये तीन फुटापर्यंत हल्ला चढवतो. अं, झाडी झुडपांमध्ये वगैरे अं, राहतो हा साप. अं, काही लोक याला अजगर समजण्याची चूक करतात, तर असं करू नका, हा घोणस आहे. आणि ओळखण्यासाठी सुद्धा सर्वात सोपा साप आहे. गोल गोल धब्बे असणारा साप म्हणजेच घोणस. त्रिकोणी तोंड असते त्याचं आणि ऑक्टोबर ते फेब्रुवारीपर्यंत त्याचा मेटिंग सीझन असतो. खूप सुंदर ठिकाण आहे आणि अशा सुंदर ठिकाणी असे मोठे मोठे साप राहतात म्हणून बघू शकता इतका भयानक धोकादायक.